अरे वा झाबरू लगा बटन दाबून आलं मोटर चालू होऊन राहिली गड्या. हा? अरे फेज मेज गेला असेल ना, फेज काढून पाहा ना. काय माझ्या माणसाने मोटर चालू होऊन राहिली. काल तर पाणी दिला आपण. हा आणि तुम्ही म्हणता आज मोटर चालू होऊन राहील. हा, फेज पा, फेज फेज गेला असेल. अरे बाबा फेज तिन्ही फेजात ना, हे पाय ना, हे पाय ना तू. हा ॲटो शूज मध्ये तिन्ही लाईट लागेलात ना. होय राय ना मोटर फेज आत ना तिन्ही बी, पण मोटर चालू नाही होऊन राहिली ना. हो राजा ॲटो शूज मध्ये तर तिन्ही आहे, काही वांदा नाही. नक्की मोटर मध्ये गोटे अटकले, गोटेच अटकले तीन मोटर मध्ये, म्हणून तो गोर झाला हा. तुम्हाला तरी म्हणून मी गाय काढून घ्या इरीतला, गाय काढून घ्या, लय झाला इरीत गाय, पण तुम्ही ऐकत नाही ना, पैसे आले पाहिजे. आता अटकला. हा पडली मोटर पण, आता पाणी गाण द्या. हे पेरून बसलं लय मोठं. हा काय राजा माणसं आहे तुम्ही. अरे बाबा गायन फायदा काय, कालच अटकला का आजच अटकला का? हा हे किती दिवसही चालू आहे मोटर आपली, पाणी धार कमी नाही फेकली काही नाही. हा पण तू म्हणतो गाय गायाचा काही प्रॉब्लेम नाही, काहीतरी घोर आहे नक्की. केबल फेबल जाईल जायची पाण्यामध्ये. चला बरं चला मोटर पाहू काय झालं तर. काय बा आता उतरा इरीत काळा ते म्हणून मामागे झवाड्यात सारे सारे. तुम्ही तर जरासं काही करत नाही बा. ऐकीन पाणी माणी अडिसा काही पेंचीस मेंचीस काही. हा आता उतऱ्याचं काम पडलं तर. हा काय गड्या शेजाऱ्याच्या येऊ ना लागेन आपल्याला, पहिले पाहा लागेन काय झालं काय नाही. ते पुढचं नका विचार करू तू, पाणी आहे की नाही, हे आहे की नाही, फलाना आहे की नाही. हो काही बोलू नका तुम्ही, चला. ए, कोंजेल काम करत राहिला, कोणती गोष्ट नवी आणत नाही वारात काही नाही. हे सारं पानसट काम असते तुमचं. अरे जुनं भटरे भंगार मधलं मटेरियल आणि झटके मला घ्या लागतात. हा जाऊ द्या, चला लवकर आता. माझे इथलं राम शांताराम भाऊ काम म्हणजे लयच घोर आहे बा. ना बा बडबड करू नको ना. काय कोणत्या कोणत्या वस्तू नव्या आणू का, स्वस्त आहे का ते? चाल पहिले इरीवर भाऊ काय हो राहायचं. हो, चला चला चला. शांताराम भाऊ म्हणा हात जोडा रे बाबा, काहीच खरं काम नाही. अरे गड्या झागरू, हा केबल तर तुटेला रे गड्या. हा अरे गड्या काय कसे काय केबल तुटली रे गड्या? हो रातोरात त्या भंगार ॲटम आणला, भंगार मधला तो तुटीन नाही तर काय तर ते निर्जी होती न पहिलेच केबल तिले सतरा साठ जॉईन होते, आला जिंदी लोड तुटली ते जाईली. काय बा आला आता पाण्यात जाऊन हे मला हिचकी आहेत ते आता. पायवर तू पायवर काय झालं तर पायवर जाय होय पुढे. अरे बाबा हा काय राजा शांताराम काय बरे हो बाबा तुम्ही केबल तुटली म्हणता. अबे बापा मोटरच नाही, पाईप डलडल हलून राहिला, दिसून नाही राहिला काय मोटर लांबोली कोण? <laughs> काय खरं नाही आता, घ्या झटके चोट्ट काम गेलं कोण. बापा रे मोटर गेली का रे बापा? अरे बाबा रे, अरे बापा हा चोट्ट्या वाहनाचा कोण आहे रे हा? अरे बापा अंड्याचं राहिलं सारं राहिलं. हं, या चोट्ट्यानं मोटर लांबवली का त्या मायले का? कोण होता रे हा?
तुम्हाला दिसून नाही राहिला का? पाहिजे डलडल हलून राहिला तर. हं का हो बाबा शांताराम भाऊ, आता पाणी कसं देता ना? हं हे एवढं बघत करून बसलो आपण, पाणी जर नाही दिलं कळ कळ वाईन ना. हो बा, दुष्काळात तेरा महिना आला आता. हं, कसं आता गड्या, हा तर काहीच घोर झाला गड्या. हं अरे गड्या, कसं रे बा आता कसं? हं मोटरच नाही ना, मोटरच नाही ना, कसं करता आता? मोटर तर नेली राजा शांताराम भाऊ कोणतरी. हं आता तिकडे जाऊन पाहा लागेल आपल्याला सरपंचाचे यायचे काय हालात म्हणून तिकडे त्याच्या मोटरीच्या आहेत की नाही आहेत. हं? त्याचा खुलासा करावा लागेल आता आपल्याला. चला काय गड्या, हे तर काही झालं गड्या, काही झालं बा हे तर रातोरात कार्यक्रम. हं? तू काल म्हणजे मोटर चालू होती बा दिवसा, रात्री काय झाली काय? कोण होता चोट्टा वाहनाचा तर कोणी होता चोट्टा वाहनाचा. चला पहिले पाहू काय तर. चला चला आता काही हे नवा गुरु, चला. गड्या बेकार झालं ना हे, कसं काय बा हे तर. गड्या दुष्काळात तेरावा महिना कसं बघायच करा सांगा आता. हं पहिलेच तर पीक होऊन नाही राहिलो, पाणी नाही काही नाही, कसं काय करा? अ, या चोट्ट्यानं मोटरला मुली कुठून आणू आता पैसे मोटर घ्यायले? आता शांताराम आता काय करणार आहे त्याला सांगा ना तुम्ही मुले. काहीच नाही करू शकत आता आपण, आता लढून पडून काहीच नाही आहे. चला चला सरपंच वावरात जाऊ, हं, तटीचा पाहुणं काय चालतं राहायचं, त्याची गेली का बा मोटर की तुमची लांबोली? हा चला ना. इतक्या वेळा कुठेच आले नाही, कुठेच नाही. हं, जिकडे जा तिकडे जा, मास मागं घोर आहे का, मास मागं घोर आहे, काही खरं नाही बाय, काही खरं नाही.
काय शांताराम भाऊ, काय झालं बाबा? काहून एवढं जोर जोरात करून कल्ला करून राहिले?
काय सांगू गड्या Shivlal तुले, काय सांगू? हा शेती करणं म्हणे हा गुन्हा होईल आहे ना. माझी मोटर गेली कोण चोरून चोट्टारो होण्या या मायले त्याच्या. हं? दुष्काळात तेरा महिना कुठून आणू आता मोटर, कसं करू बघा कसं करू? हा? हं? तीन पैशा लिकेन तो तिकडे चोट्ट्या वानाचा.
हा, तुमची मोटर नेली का बाबा? का शांताराम भाऊ तुमची? अरे काय बा, हा हे तर बा काय अचंब्याचा बा. नाही तर आपल्या जंगलातून राजा हं पाण्याची बाटली नाही जातो आणि तुम्ही मो- तुमची मोटर गेली.
त्या चोट्ट्याले हरामखोराला काहीच लाज नाही, बिन लाजा अशी सायाचा. त्याच्या मायबापान काही शेती केली नाही का? शेतकऱ्याचे कष्ट मेहनत त्याला माहित नाही का? बिनोकलीले मोटर नेऊन आला सायाचा तर. हा लय हरामखोर झाले पण लोक आता, लय झाले बापा, लय झाले हरामखोर लोक. बा शेतकऱ्याची दयनीय अवस्था काय समजणार आहे या भामट्याले, काय समजणार आहे? कोणाचा चोट्ट्या बाणाचा पहिलेच तर पीक होणार आलं, त्या पीक झालं त्याला भाव नाही. आता हा आता हे मोटर आता पन्नास हजाराची मोटर, सांगा आता कसं करावं ब्या? हा म्हणजे जीव द्यायचीच पाहिजे आहे की नाही मामा? शांताराम भाऊ लढू नका ना, होते ना साऱ्या गोष्टी पद्धतशीर होतात. हा आता जाऊ द्या ना, ते होय झाली आता ते घटना. आता काय आता तुम्ही काय करू शकतो आता चोट्ट्याला काय करू शकतो आता? हा?
नाही बा, सारे सोबत खेटे घ्या पण शेतकऱ्यासोबत घेऊ नये बा. कोण आहे काय माहित तो चोट्ट्या वाहनाचा. हा शेतकरी दिसून राहिले का त्या हराम खोराले तिकडे बँका फोडता म्हणा माझा होता. हा पहिलेच तर शेतकरी उघडा नागळा आहे इकडे.
वा Shivlal माय तेच म्हणणं आहे ना, आमच्याच काऊन शेतकरी आणि बोट घालता म्हणा भाऊ हो, तिकडे मोरानं बँका फोडा तिकडे काही करा, पण शेतकऱ्याच्या मोटरान हे पहिलेच तर लाईट नसते अडीचामध्ये तिथं बी तिथं बी कामा बघत करून बसलो, हे कडो कडो वाहणार नाही का? म्हणजे शेतकऱ्याची नुकसानीचीच बाजू आहे की नाही? हा, कसं करावं ब्या? कसं करा? रामभाऊ आता जाऊ दे, आता काही लढू पडू नका, मन काय लहान करू नका. आता तुम्ही राजा एवढ्या मोठ्या मनाचे माणसं, हा, एवढा कोता दम केल्यानं होते काय? हा बरोबर नाही हे. चला जाऊ द्या, जे झालं ते झालं. चला ते सरपंच आहारात जाऊन पाहू, तिकडे जाऊन पाहू ना काय काय नाही तर तिकडे तसं झालं का तुमच्या सारखं? आम्ही तर शांताराम फुले मगापासून म्हणाल तिकडे चला, पण शांताराम गोटच नाही घेऊन राहिले, नटीच बसले. मी म्हणतात माय खराबच झालं, कसंच काय झालं काय झालं हे विचारच करून राहिले शांताराम भाऊ साऱ्या गावाचा. हा शांताराम भाऊ आता कसं जे घटना झाली झाली. अरे बा माया का फुकाचा पैसा आहे का घामाचा आहे ना, घामाच्या पैशाची मोटर होती ना बापा हो माई, गेल्यावर मला हाय हाय वाटी नाही तर काय तर दुपूट पाडतो ना, रातभर दिवस काम करतो ना वावरामध्ये, तर तर मला खायला भेटते, ह्या गोष्टी भेटतात. अ, कसं करा हे असं झालं तर पुरीन काय मग विचार येत नाही का माणसाले? हरामाचं नाही ना माय.
हो शांताराम भाऊ, साऱ्याला माहीत आहे तुम्ही कष्ट मेहनत किती करता म्हणून, पण आता जे होय झाली घटना, आता त्याला काही करू शकतो का? हा चला ना, तुमचीच गेली की बा अजून कोणाची गेली ते बी समजते आपल्याला. आता होय होय करून काहीच फायदा नाही ना. हा असं केल्यानं चालते का तुमच्यासारख्या बलाढ्य माणसानं?
चला शांताराम भाऊ असं करू नका, लहान लेकरासारखं लढू बोलू नका बुवा. चला बरं, चला चला बा गड हो, चला चला बा चला. पकणीचा कोण होता रे तू? माई मोटर नेली तू ना, फक्त दिस तू मले, मग सांगतो तुले. एखाद्या हप्ती थापती पता काढतोच ना मी, मी बी शांताराम हो ना. मग जेव्हा तुझे जर ढुंगणे नाही झोडले तर मग म्हणजो.
काय लेखाचं मोटर सुरू होऊन राहिलं, मोटर सुरू होऊन नाही राहिली बा. तिन्ही फेज सारं हाय ओके मध्ये काम आहे. एक मोटर झाली सुरू हे सौर ऊर्जेची, हे दुसरी मोटर चालूच होऊन नाही राहिली. हा काय शेमेला काय झाला असेल का मोटरचा? मोटर मीटर सारं म्हणजे ओके मध्ये आहे काम, नवच आहे ना कारभार आपला. हा नवाज आहे ना.
सरपंच सरपंच अरे मोटर चालू होऊन राहिली की नाही?
अरे नाही ना वा शांताराम भाऊ, मोटर चालू होऊन नाही राहिली. हा तीन खेप्या जाऊन बटन दाबलं, तिन्ही फेजात साऱ्या गोष्टी आहे, मोटर चालू नाही राहिली, पाणीच फेकून नाही राहिली बा, पाणी दिसून नाही राहिलं मोटरचं. हा काय झालं शिनले घोर? हा पा बरं, पा बरं शांताराम भाऊ.
ते विहिरीत मोटर तर पाहिजे तर आता चालू होईल मोटर. मोटर विहिरीत मोटरच नाही, गेली चोरी. हा माहीत असं झालं, मी बी बटन दाबू दाबू थकलो तरीचा. मेन कार्ड, फेस कार्ड, ढमुक कार्ड, टमुक कार्ड सारं चेक केलं. हा त्या झाबऱ्याला विचारा तुम्ही काय आहे तर.
हो सरपंच, मोटरा गेल्या चोरी. हे केला लंपास कोणीतरी चोट्ट्यानं. कोणता चोट्ट्या खाली जात होत काय भजे.
अरे बाबा कोण आहे रे बा हा दलिंदर खानीचा? हा सांगा आता मोटर सस्ती आहे का? हा शेतकऱ्याच्याच काय मागे लागतात काय माहित बा हे लोक चोट्ट्या बाणाचे. हा काय का चोवीस तास आता वावरात राहा काय डी? हा
सरपंच तुमच्या सीसीटीव्ही होते ना तुम्ही लाईन हा त्याच्यात दिसलं असेल ना, व्हिडिओ आला असेल ना, चला न पाहू ना तो. हा पाहू ना हं? म्हणून तो हं? पाहून पाहू चाल चाल दाखवा बरं ती टीव्ही तुमची.
बाबा त्या सीसीटीव्हीचंही रिचार्ज संपेला सरेल होतं ना बाबा, म्या मारलं नाही ते, मारायला पुरलं असतं बाबा, हे झालं नसतं हिंद्यात. मोटर गेली ना माई चोरीत या मायचा आकात. कोकणीचा घोरच आहे हा. हं? हे रिचार्ज नाही मारलं ना म्या, नाही सीसीटीव्हीत काहीच होईल नाही, डबडा आहे होईल ते.
सगळ्या तू बेजा हुशार आहे, तुला तुला सारंच माहित होतं रे सीसीटीव्ही रिचार्ज संपलेला चोरी कधी करायला लागते म्हणून.
चुप बस ना तू, इशू नको काढून आराम करा. पण पण लोक काही खरे नाहीत राजा, मुंड्या मोड्याले बसेला शेतकऱ्याच्या. शेतकरी काय करोडपती आहे का? अरे मी म्हणतो करोडपती लोक आहे नानी लागा ना, शेतकऱ्याच्या काय नानी लागून राहिले त्याच्या मोटरा आणि टाटरा नेता राजा. हा ह्या चोट्टा कोण आहे काय माहित हरामखोर खाणीचा. हा शेतकरी हा अरे बा काय झाली धन नाही तो शेतकरी. शिन तो एखादा भुरट्या चोर फोकणीचा. हा तो हाती सापडायला पाहिजे, मग पाहू आपण कार्यक्रम काय आहे तर.
सरपंच चला अजून कोणाचं काय गेलं का पाहू. आता तुमची गेली, शांताराम भाऊची मोटर गेली, आता अजून कोणाची गावातल्याची गेली का ते पाहू ना. चला चला.
खरं सरपंच तुमच्या बरोबर दुसऱ्याली चॅट दिली का पाहा लागेल ना. चला हा कोण कोण आहे कोणाकोणाची गेली. हो बा आता ते तर पास लागेल ना. चला बरं चला हो शांताराम भाऊ चला. आपल्याला पुरी भेटली, चड्डी खोलून मारली फोकणीच्या नाही यानं कोण आहे तर. साडेसातची मोटर होती माही हिरी. हा पन्नास हजाराची मोटर आहे माही.
पन्नासची अजून लाखाची चोट्ट्याला काय करावं लागते आता, आपलं आपल्याला माहित आहे काय आहे तर कसं दाबून बसते तर. हा? शेतकरी हाय चांगली नाही लागत की खलास होईन सागा मरीन सागा ऍक्सिडेंट होईन त्याचा. कोण आहे तो चोट्ट्या वाना. चला चला काही सरापू नका, चला पहिले पाहता कोणाचं काय केलं तर. हा? दुसरे इरा थांबलो ना, चला.
हो हो चला चला.
नाही तो तर चोट्टा त्याला किडे पुरतील असे बटबट बोटाच्या बोटासारखे. हा शेपटीची किडे पुरतील त्याच्या अंगात सहा गेले. हा फोकणीचा मोठा तोडणारा शेतकऱ्याला त्रास देते. हा कोण आहे तो तो भामट्या कुत्राचा काही काळी खाणीचा.
वाटलं बा हिरच आटली का, पाणीच नाही आपल्या हिरी. तिकडे गेलं बटन दाबलं पाणी नाही येऊन राहिलं. हिरी लोक आलो तर हिरीत पाणी डमाडम आहे बा, सुरू काऊन नाही होऊन राहिली हे मोटर. आता इले काय झालं बाप हे? हा सांगा आता, हा काय करा तर आता या मोटरचं काय झालं काय माहीत बापा. हं काय भंदा आहे हिचा आता बंद पडली का काय माहीत बापा, हे काय खरंच नाही ना हे. बरं एकदा बटन दाबू चा. ओ मुंशीराम भाऊ, मुंशीराम भाऊ आलो आलो, मोटर सुरू करून आलो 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 आलो. जी मोटर सुरू होती मुंशीरामची इरीत मोटर पाहिजे नेली विनच <laughs> गेलं दाबून. पण आता कसं याच्या मागं मागं फिरायला लागेल आपल्याला, दाखवा नाही आपण चोरी केली म्हणून.
ठीक आहे मोटर सुरू मुन्शीराम भाऊ झाली असेल तर या इकडे या.
आहे ना रे बापा, मोटर सुरू होऊन नाही राहिली ना, बटणार बटन दाबून राहिलो मी, फेजही पाहिले, मोटर सुरू होऊन नाही राहिली, पाणीच फेकून नाही राहिली. काय अटकलं काय माहिती तिच्यात आता, काय काय गाय अटकला का काय माहित मोटर मध्ये. मोटर तर पाहिजे सुरू व्हायले, काही गाय अटकला नाही, नेली चोरून मोटर. ह, आमच्याही गेल्या, तुमची गेली. बापा रे बापा रे, बघा रे हे तेव्हा कसं रे, हं? मेलो ना रे बापा आता कसं रे बापा, आता बघत कसं करावं म्या, हं? किती मोठं बगत करून ठेवलं रे बाबा म्या, पाणी कान देऊ रे, काय कान देऊ इथलं आता बाटलीनं काढत दान देत जा, गेली मोटर चोरीले, चला.
अ बेकारा मुंशीराम बेकारा, चोवीस तास वावरात राहावं लागते आता सीसीटीव्ही सारखे. हो नाही तर बस वावरातलं काय जण काही सांगता येत नाही, नो गॅरंटी. लोक खा खा करून राहिले, चोट्ट्या वाहनाचे कामं करणार तर जीवावर हराम करायचे, मग असे चोट्टे कामं करतात चोट्टे.
हे चोर बेकारच आहे, जे शेतकऱ्यांना लागून राहिले या, पण या चोराचा सत्यानाश होईन पण. हा कोण आहेत ते भामट्या थुत्राजी तर मायले दिसायला पाहिजे फक्त, ते दिसले की झोडतो साय जाईले. हा अजून त्याने Shivlal झटकाच नाही पाहिला. सांगा वा, यंदा सोयाबीन नाही झालं, हं? हं? दुसरे कोणते पिकं नाही झाले, म्हटलं आता कांदा मांदा गहू मऊ होते, पण आता मोटर गेली, आता पाणी कुठून द्या आणि आपल्या तो काय सोया ककणे आता कुठून आणा मोटर वावरात पाण्याची, हं? कुठून टाका या विहिरीत मोटर, कुठून टाका, विहिरीचं पाणी आटत नाही. सांगा आता कसं करा सरपंच रे. हा चोट्ट्याले काय घेणं देणं नाही शेतकऱ्याची, शेतकरी कसा चगून राहिला काय काही नाही, चोट्ट्या वानाच्या चोरी केली नाही गेला निघून. हं? आपण घ्या आता हिसके आणा याचा ना पैसे आणि टाका मोटरी, दुसरं काय आहे आता. हं? म्हणजे भाऊ आता काही खरं नाही.
हा ठीक आहे, थांबू नका आता. हं? चला तिकडे वावरात जाऊ, वावरात थांबू. हो बापा चाल चाल वावरात चला, वावरात चला ना तिकडे चला चला मुंशीराम भाऊ तिकडे वावरात उभे राहू, तिचा बरोबर नाही. ते विहिरीकडे आणि पाण्याकडे पाहिले की माणसाचं मन दुखते. साधं एवढं मोठं पाणी असून आपल्याजवळ मोटर नाही आता, हं? लाईट आहे दिवसभराची.
हो, चला चला. मायले म्हणा फोकणीच्या कोण आहे रे तू चोट्ट्या वाहनाच्या, मा- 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 आमचा आत्मा खाली हे गेला तुन. शेतकऱ्याची हाय लागीन बाबू, हाय लागीन तुला शेतकऱ्याची चोट्ट्या.